काय मंडळी, बरे आहात ना? मी दीपिका स्वागत करते तुम्हाला सर्वांचं अगदी मनापासून. आणि हा जो व्हिडिओ आहे ना, तो बऱ्याच दिवसाआधीचा आहे, पण एडिटिंग केली नव्हती म्हणून तो शेअर करायचा राहून गेला, तर आज शेअर करते. तर एक असाच सोमवार होता आणि त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे. सोमवारी, दर सोमवारी खेडला लाईट नसते आणि त्या दिवशी पण नव्हती आणि त्या दिवशी मला अनन्याच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं. तर थोडंफार मुलं घरात खेळली आणि त्यानंतर मग शाळेत गेलो.
व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
हेच ते दाखवायचं आहे मला.
तर बघा, मुलांचं असं असतं, त्यांच्या मनानुसार त्यांना खेळवावं लागतं म्हणल्यासारखं.
तर चला.
आता इथे थोडासा स्पेस आहे, पण त्याच्यामध्ये त्याला जाऊन बसायचंय. काय आवाज नको देऊ तसा, जोरात आवाज देतो अबीर, आवाज नाही द्यायचा तसा. चल ये, वर येतं का? येतं? खेळतायत खेळतायत, मजा वाटते त्यांना, मजा वाटते तिथून खिडकीतून बघायला. ए जगू, माझ्याकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. ए पिलू, अबू आबू, इकडे बघ, सरळ हो सरळ. काय ये वर चल, पप्पा येतील आता. खेळून झालंय, आता इथे खेळायचं आहे. लाईट नाहीये आणि लाईट नसली तरी पण इथे चालू आहे, कुटाने काहीतरी करायचे आहेत. लाईट काय येणार नाही बहुतेक, अर्धा एक तास तरी येणार नाही लाईट. आज सोमवार आहे त्यामुळे लाईट नाही येत, संध्याकाळपर्यंत काय लाईट येणार नाही आज. तर बघा आता इथे कुटाने तसं बोर्ड वगैरे असतात ना, थोडं काळजी घ्यावी लागते. काळजी म्हणजे काय, त्यांच्या जवळजवळ राहावं लागतं. मुलांचं कसं असतं, सारखं त्यांच्या जवळजवळ आपण असलं पाहिजे. त्यांनी जे काही पसारा करतात त्यांना करू द्यायचा. बारीक सारीक वस्तू असतात ते ते तोंडात घालू नयेत, खाऊ नयेत, जेणेकरून कसं बारीक वस्तू अडकू शकतात. लहान मुलांना काही समजत नाही ना. अबीरला तसं कळतं पण त्रिशाला नाही कळत, त्यामुळे तिच्या जवळजवळ राहावं लागतं. दिवसभर अनन्या काही नसते घरी, ती 11 ते 6 वाजेपर्यंत तिची शाळा असते, 11 ते 5:30 असा टायमिंग असतो तिचा शाळेचा. तर ती काय माझ्या मदतीला पडत नाही मग दिवसभर. सकाळची फक्त स्वयंपाक करताना आणि संध्याकाळची स्वयंपाक करताना मदतीस पडते, बाकी काही वेळेस मग मलाच हँडल करावं लागतं. तर बस ही काळजी घ्यावी लागते. मुलांचं असं असतं की त्यांच्याकडे सारखं आपले डोळे त्यांच्यावरच, असं काहीतरी कुठाने. नवीन लिपस्टिक आणली की बस ती लगेच खराब होते आमच्या घरी, लगेच. आबीर म्हणतो माझा मला पण दाखव, तोपर्यंत ही पडेल की इथे. खाली उतर बाई, इथे बस, इथे बस, नाही तिथेच बसायची. मग मागे सरक, मागे सरक, थांब.
हे बघा, आमचे जे हे आहे ते चालू झालेले आहेत. अशा प्रकारे लिपस्टिक खराब करण्याचे कुटाणे चालू झालेले आहेत. हा ह्याचं एक आणि त्रिशूचं एक, दोघांचं काही ना काही चालू असतं. दिवसभर दोघांचे काहीतरी कुटाणे असतात. एक तर हा मित्रासोबत खेळला तर खेळायला जातो बाहेर वगैरे, किंवा त्याचे मित्र इथं घरी येतात खेळायला. पण आज काय हा बाहेर गेलेला नाहीये, तर मग मलाच परेशान करणं चालू आहे त्याचं पण, दोघांचंही. तर बघा.
उतरून दाखवतो.
काय सांगायचं, कितीही सांगा ते काय ऐकणार नाही. त्यांना हेच खेळायचं असतं, इथं जायचं, तिथे जायचं, हे काहीतरी सांडायचं, ते काहीतरी सांडायचं, ऐकणार नाहीत. आणि आपल्याला मनामध्ये काळजी वाटत असते की पडतील, काही लागेल असं आपल्याला वाटत असतं, पण त्यांना अजिबात भीती नसते. लहान मुलांना अजिबात भीती नसते की लागेल वगैरे ह्याची. त्यांना फक्त खेळायचं असतं. येऊ तुझ्याकडे? अबीर म्हणतो की मला पण दाखव. आमचं तर हे डेलीचंच रुटीन आहे म्हणायचं. पण म्हणजे काळजी काय करू नका, तिथे काय तो पडणार वगैरे नाही किंवा लागणार वगैरे काही नाहीये, असं काही नाहीये की लक्ष आहे आणि लागत काही नाहीये तिथे, असं काही नाहीये. किती त्यानं कुटाणे केले तरी तिथं काही लागणार नाही त्याला. खाली पृष्ठ वगैरे टाकलेलं आहेत आणि त्यानं उशा पण टाकून ठेवल्यात तिथे. आणि पाय आणि त्रिशूचं काय बसलंय टेबलवर, तिचं ते चालू आहे खेळणं. तर ते सगळं सांड उघड करून ठेवणार, लिपस्टिक खराब करणार, थोडंसं पावडर काहीतरी हे करणार. आज लाईट नाही ना, एरवी लाईट वगैरे असली ना की TV वगैरे असते ऑन, तर मग बघतात. आज लाईट नसल्यामुळे थोडंसं मग घरामध्ये मग पसारा अस्तव्यस्त करून ठेवतात, लाईट नसली की असं होतं. तर चला, आज अनन्याच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे, त्यामुळे थोडंफार मी तयारी करून घेतली, साडी वगैरे वेअर करून घेतले. थोडंफार आता मिस्टर येतात जेवायला वगैरे, जेवण वगैरे झाल्यानंतर मग बघूया, त्यांच्यासोबतच जाणार आहे. तर हा छोटासा व्लॉग मी बनवलेला आहे. म्हटलं मुलं खेळत आहेत, तुम्हालाही दाखवावं कसं कुटाणे करतात घरामध्ये. त्याच्या स्कूलला जायचंय आपल्याला.
नाही दूर.
चल ये, उडी मारतोस की मी घेऊ तुला की खुर्चीवरून येतं खाली? उडी मारतोस? 1, 2, 3. 1, 2, 3, start. Jump. वा वा वा, चला या. <laughs> चला, बाय बाय मग सगळ्यांना. ये. हो, उशीवर मार उडी. <laughs> चला.
चल चल चल, लावून घ्या बे. चल लवकर.
हो, पण आपण त्यांनी डिसाईड जरी केलं तरी आपण 8-10 दिवस मागे पुढे करू शकतो ना, म्हणजे आपली प्लॅन. हा, तेच ना. हां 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 हां.
स्टँड उभी केली. अरे स्टँड, अरे स्टँड खाली खाली.
हो, चल बस लवकर.
हां, हो ना, हो ना, हो ना.
आओ.
नाही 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 नाही, ते काही विषय नाही आपला. आपला काय, आता आपल्याला पुढे 8-10 दिवस असा वेळ मिळाला पाहिजे. प्लॅनिंग आपल्याला पण प्लॅनिंग करावं लागते ना रे सगळ्या गोष्टी. चालते. हां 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 हां.
तुटली पाटली.
चालेल चालेल.
मग दुपारपर्यंत मला इतकं परेशान केलेलं अबीर आणि त्रिशिकानं. अबीर म्हणजे अबीरला खिडकीमध्ये बसायचं होतं आणि त्रिशिकाला टेबलवर बसायचं होतं. असं दोघांमध्ये माझी धावपळ. त्यात लाईट पण नव्हती त्या दिवशी. म्हणजे दर सोमवारीच खरं तर लाईट नसते. म्हणजे आली तर लवकर येते कधी कधी आणि नाही आली तर अक्षरशः दिवसभरसुद्धा येत नाही. न येण्याचं कारण हेच असतं की दर सोमवारी जिथे जिथे लाईटचं काम आहे, कुठे काही पडल्या असतील वायरिंग वगैरे, कुठं पोल्स पडले असतील, काही असेल. कसं कोकण म्हटलं की कसं तिथे पाऊस पाणी वगैरे नेहमी चालू असतं, अधूनमधून चालू असतं, काहीतरी असतं. तर त्यामुळे आणि पावसाचं बहुतेक तेव्हा वातावरण होतं आणि म्हणून कदाचित तर पण वर्षभरसुद्धा सोमवारी लाईट नसतेच असं असतं. तर ही अनन्याच्या आधीची स्कूल आहे, चौथ्या वर्गात जेव्हा ती होती तेव्हाची. आणि ह्याच्याच पलीकडे हीच शाळा, म्हणजे नावं एकच आहेत, LP English school. पण अलीकड जी आहे ती चौथीपर्यंतच आहे आणि पलीकड जी आहे ती पाचवीच्या पुढे, पाचवी ते 12वी अशी आहे स्कूल. तर अनन्याच्या स्कूलमध्ये प्रोग्राम होता, म्हणजे प्रोग्राम म्हणायचं म्हटलं तर मीटिंग होती. तर त्या मीटिंगला सगळेजणं जे पालक आहेत ते उपस्थित राहावे असं असतं. खरं तर जेव्हा जेव्हा पालकसभा असते तेव्हा खरंच आपण उपस्थित राहायला हवं. काय नेमक्या सूचना आहेत, काय नाही त्यासाठी. आणि थोडं शिक्षकांनासुद्धा हे वाटत असतं की चला बाबा, पालक येतात. तर जेव्हा जेव्हा पालकसभा असते तेव्हा मी हमखास जाते म्हणजे जाते. मला असं वाटतं की सगळ्यांचे पालक येतात आणि अनन्याचे आईबाबा कसं गावाकडं असतात आणि त्रिशू थोडं लहान असल्यामुळं मिस्टरांना पण असं वाटतं की नको तू जाऊस, थोडं त्रिशू राहणार नाही वगैरे. पण मला असं वाटतं की त्रिशू जरी राहिली नाही तरी आपण थोडा वेळ जाऊन जरी आलं, थोडा वेळ बसून जरी आलं, नेमकं आपल्याला ऐकू दिलं त्रिशुकांना तर ऐकू दिलं, नाही तर थोडं जाऊन आपली उपस्थिती जरी दाखवली आपण तरीही बेस्ट आहे असं मला वाटतं. कारण की कसं आहे, एक पालकांची ती जबाबदारी आहे. जेव्हा पालकसभा वगैरे असते तेव्हा आपण नक्कीच जाण्याचा प्रयत्न करायला हवा. ठीक आहे काम. तर बाकीच्यांची तर स्कूल सुटलेली होती. पाचवी ते 12वीपर्यंतचे वर्ग आहेत तिथे. फक्त पाचवी, सहावी, सातवी, बहुतेक मला असं वाटतं पाचवी ते 10वीपर्यंत च्या मुलांची हे होती, पालकसभा होती. आणि 11वी 12वी ह्यांची बहुतेक सकाळूनच स्कूल असते तिथे. आणि जे हे असतात पाचवी ते 10वी असते त्यांची जी स्कूल टायमिंग आहे ती 11 ते 5:30 असं आहे. आणि ज्यांना थांबायचं आहे ते विद्यार्थी थांबतात, ज्यांना जायचं आहे ते जातात, असं आहे. तर इथे <laughs> हे काका मला विचारत होते की मुलीला घेऊन आलात, कारण की अबीर आणि त्रिशा दोन्हीही लहान दिसतात ना, तर दोघाही लहान मुलांना घेऊन तर आलात, पण ते तुम्हाला बसू देतील का, असं म्हणून ते थोडं हसू लागले. तर मी त्यांना म्हटलं बसतील, नाही तर नाही बसतील, पण थोड्या वेळासाठी मी येतच असते म्हणलं, असं सांगितलं. तर ठीक आहे ठीक आहे म्हणले, बसू दिलं तर बसा आणि नाही बसू दिलं तर लगेच जावा तुम्ही, सर देतील तुम्हाला सुट्टी की जावं म्हणून, असं ते बोलले. तर इथे बघा अबीर चालत चालत वर आलेला आणि जेच अनन्यानं आमच्याकडे बघितलं, आम्ही आलेलो की लगेचच आमच्याकडे ती अशी धावत आली एकदम त्रिशिकाला बघून. तर अनन्याला कसं त्रिशिकाची इतकी ओढ आहे ना की काय सांगू. त्रिशिका आणि अनन्याची जोडी एकदम बेस्ट म्हणू शकता तुम्ही. अबीर आणि अनन्याचं जमत नाही, पण त्रिशिका आणि अनन्याचं इतकं जमतं की काय सांगू. दोघींना एकमेकीशिवाय करमत नाही. असं एकदम गेली तिच्यापाशी. तर अनन्याच्या मैत्रिणीसुद्धा त्रिशिकाचे खूप लाड केले त्यांनी. आणि त्यानंतर मग कसं चला पालकसभेसाठी बसा लवकर लवकर. पालकसभेमध्ये महत्त्वाच्या अशा सूचना म्हणजे हे सांगितलेल्या होत्या की पाल्यांना थोडंसं टायमिंगवर पाठवत जा आणि टायमिंगच्या एकदम स्कूल टायमिंगच्या आधी एकदम लवकर पाठवू नका किंवा स्कूल टायमिंगच्या जास्त वेळानंतर पाठवू नका. म्हणजे एक वेळेत पाठवा, 10-15 मिनिटच आधी पाठवा, अर्धा तास एक तास आधी असं पाठवू नका. कारण की मुलं इकडे तिकडे खेळत असतात, हे करत असतात, कुठे कोणाला लागू नये, काही होऊ नये, त्यामुळे एक स्कूल टायमिंगच्या अगदीच खूप आधी पाठवू नका किंवा खूप नंतर पाठवू नका, उशीरही होऊ नये किंवा अगदीच लवकरही येऊ नये. अशा काही सूचना होत्या. आणि दुसरी सूचना म्हणजे महत्त्वाची ही होती की प्रत्येक पाल्याची जी बौद्धिक क्षमता आहे ती वेगवेगळी असते. आपण बरेचदा काय करत असतो की एखादा पाल्य खूप हुशार आहे तर आपलाही मुलगा त्याच पद्धतीने हुशार व्हावा, त्याच पद्धतीने त्याची बौद्धिक क्षमता व्हावी, ह्यासाठी आपण खूप हे करत असतो. ट्युशन लाव किंवा काही हे कर ते कर, ह्या गोष्टी आपण करत असतो. पण
खरं तर प्रत्येकच पालकाला वाटत असतं की आपला मुलगा मुलगी हुशार, अगदी अत्यंत हुशार असावी, वर्गामध्ये खूप पुढे जावी. ही काय अपेक्षा म्हणा
चुकीची नाही आहे, प्रत्येकालाच असं वाटत असतं, पण प्रत्येक पाल्याची जी बौद्धिक क्षमता आहे ती वेगवेगळी आहे असं सरांचं म्हणणं होतं. आणि आपल्या पाल्याच्या बौद्धिक क्षमतेनुसार नेमकं त्याची किती इम्प्रूव्हमेंट झाली आहे किंवा अजून काय त्याच्यामध्ये चांगलं करता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. एकदमच आपण खूप स्टेप बाय स्टेप आपण आपल्या पाल्याच्या अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे की एकदमच जर तुमच्या पाल्याला एक काढता येत नसेल तर तुम्ही त्याच्याकडून अगदी 20पर्यंत त्याला यावं लिहिता ही अपेक्षा ठेवणं थोडी चुकीचीच आहे. त्यामुळे सुरुवातीला त्याला 1, 2, 3, 4 असं हळूहळू स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवावं लागेल. त्यांचा सांगण्याचा उद्देश हाच होता की आपल्या पाल्याच्या बौद्धिक क्षमतेनुसार त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट काय करता येईल. समजा आपल्या पाल्याचं हस्ताक्षर सुंदर नाही तर ते हस्ताक्षर सुंदर करण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. अशा छोट्या छोट्या गोष्टींमार्फत त्यांनी असं सांगितलं की कशा प्रकारे आपल्याला आपल्या पाल्याची गुणवत्ता वाढवायची आहे. तर आम्ही
फायनली घरी येऊन पोहोचलेलो आहोत. थोडं थोडं जेवढं शूट करता येईल तेवढं शूट केलेलं आहे. तर शाळेमध्ये गेलो होतो अनन्याच्या. ऋषिका तर रडत होती, काय तेवढं काय ऐकायला ऐकू वगैरे दिलं नव्हतं, काही नाही, सूचना वगैरे होत्या. विद्यार्थ्यांना व्यवस्थित वेळेवर वगैरे पाठवा, अगदीच लवकर पाठवू नका किंवा अगदीच उशिरा पाठवू नका, अशाच काही सूचना होत्या. तशा अनन्या तर वेळेवर जाते, तसं काही असं हे नाही आहे, व्यवस्थित अभ्यास पण करते, सगळं करते, तर काही अडचण नव्हती मला अशी आणि काही नाही. पण कसं सगळ्यांचे पालक येत असतात ना, मग अनन्याचे आईबाबा तिकडे गावी आहेत, मग मी पण नाही गेले तर मग तिथे कोणीच नाही आलं बा माझ्या घरून असं वाटत असतं मनाला. म्हणून म्हटलं चला जाऊन आले आणि आत्ताच आले बघा, लाईट अजून आलेली नाही आहे. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. असेच नवनवीन ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील, काही माहितीपूर्ण व्हिडिओजसुद्धा बघायला मिळतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. पण चालू झाला होता थोडंफार, भिजलो पण आम्ही मग त्यामुळे घरी येता येता.